शहाजापूर कोळपेवाडी येथील डॉक्टर लामखडे मामा रवंदेकर यांना मानाचा गांधी स्पीच फाउंडेशन पुरस्कृत भारत आणि नेपाळ सरकारच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने समाजभूषण पुरस्कारासाठी डॉक्टर लामखडे मामा रवंदेकर यांची निवड झाली. यांसह नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीकडून अहमदनगर जिल्हा व्यवस्थापक या पदावर डॉक्टर लामखडे मामा रवंदेकर यांची नियुक्ती करण्यात आली. या निमित्ताने कोपरगाव तालुक्यातील जनतेच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात विविध पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल तसेच लोकशाही न्यूजच्या व्यवस्थापकीय संपादकपदी निवड झाल्याबद्दल खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन लामखडे मामा रवंदेकर यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्व नागरिकांकडून लामखडे मामा रवंदेकर यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.